तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकत असाल की हा माझा झेंडूचा प्लॉट उभा आहे आणि दरवर्षी आपण झेंडूचं प्रोडक्शन घेत असतो. तर मागच्या वर्षी जवळपास आपला अडीच एकर झेंडू होता, त्याच्या आधी एक एकर होता आणि आता सध्या बाकी पिकामुळं सगळं रान व्यापल्यामुळे आपल्याला हे झेंडूचं फक्त एक चौदा गुंठेच आपल्याकडे रान शिल्लक राहिले आणि त्या शेतीवर आपण एक चौदा गुंठे आपण झेंडूची लागवड केलेली आहे. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपण दरवर्षी झेंडूचं प्रोडक्शन हमखास घेत असतो आणि दरवर्षी झेंडूचं आपण शेती केल्यामुळे बरेच मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले की झेंडूचं प्रोडक्शन निघतं किती, त्याच्यामागं त्याच्यामागे प्रॉफिट असतं का किंवा अजून काही गोष्टी. तर मी सगळ्याचे जे प्रश्न आहेत ते एकत्रित केले आणि चला म्हणलं की बाबा आता आपण ह्याच्यावर एक प्रामाणिक एक इन डिटेल एक व्हिडिओ बनवू आणि आपण ते चॅनलला अपलोड करावं. तर मी जेवढे जेवढे मला प्रश्न आले तेवढ्या तेवढ्याची मी आता ह्या व्हिडिओमध्ये उत्तर देईल आणि बघूया आपण की झेंडूचं इन ॲक्च्युअल गणित कसं आहे आणि झेंडूचं अर्थकारण कसं आहे, झेंडूचं प्रोडक्शन कसं आहे. चल तर चला बघूया. तर आता बघा, झेंडूसाठी आपण हे सरासरी चौदा गुंठे क्षेत्रफळ निवडलं आहे, बरोबर आहे. आता बघा चौदा गुंठ्यामध्ये झेंडूचे रोपं किती बसले, तर बघा चौदा गुंठ्यामध्ये सरासरी तीन हजार आपले झेंडूचे रोपं बसलेले आहेत. आता ठीक आहे, रोपं बसले तीन हजार, तर मग आता हे लागवडीचं अंतर किती आहे, तर बघा हे दोन ओळीमधलं जे अंतर आहे ते आहे चार फूट आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे ते आहे सव्वा फूट, म्हणजेच चार बाय सव्वा फुटावर आपण एक सरासरी तीन हजार रोपांची लागवड केलेली आहे. तर आता चौदा गुंठ्यामध्ये आपण तीन हजार रोपं लावले, लागवडीचं अंतर आहे चार बाय सव्वा फूट. आणि व्हरायटी, तर व्हरायटीमध्ये आपण दोन व्हरायटी निवडलेल्या आहेत बघा. आता हे लाल कलरचा, तुम्हाला केशरी कलरचा जे झेंडू दिसायला आहे ह्याचं नाव आहे अष्टगंधा आणि पलीकडं पिवळे फुलं आहेत बघा, पिवळे म्हणजे पिवळं पितांबर आणि हे अष्टगंधा. तर तीन हजार मधले आपण पाचशे रोपं हे अष्टगंधा व्हरायटीचे निवडलेत आणि अडीच हजार रोप आपण पिवळं पितांबर ह्या जातीचे निवडलेले आहेत. आता एक पुढील एक प्रश्न असा मी एकत्रित केलेला आहे, त्याच्यामध्ये पुढील एक प्रश्न बघा, रोपांची लागवड केल्यापासून फुले निघण्यासाठी किती कालावधी लागतो? तर सरासरी रोपांची लागवड केल्यापासून ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल फुलं निघायसाठी म्हणजे असा माल तयार व्हायसाठी इन ॲक्च्युअल इन डिटेल दोन महिने लागतात. दोन महिन्यानंतर ॲक्युरेट दोन महिने दोन महिन्यानंतर तुमचा प्रोडक्शन, तुमचा माल सुरू व्हायला चालू म्हणजे चालू होतं. आता एक पुढील प्रश्न बघा की झेंडूची लागवड कधी करता येईल? तसं तुम्ही तसं तुम्ही वर्षभर झेंडूची लागवड करू शकतात, पण सरासरी दोन टप्प्यामध्ये झेंडूची लागवड करता येते. पहिला टप्पा म्हणजे पावसाळी झेंडू, दुसरा टप्पा म्हणजे उन्हाळी झेंडू. पावसाळी झेंडू म्हणजे तुम्ही जून जुलैच्या आसपास एखाद्या महिन्या महिन्याच्या फरकाने तुम्ही मागं करू शकतात की जे तुमचा झेंडूचं प्रोडक्शन दसऱ्याला की येईल किंवा दिवाळीला येईल किंवा फेस्टिवल सीझनमध्ये येईल किंवा गणपतीमध्ये येईल किंवा नवरात्रामध्ये जे काय असेल तर. आणि दुसरा टप्पा म्हणजे एक तर तुम्ही एप्रिल किंवा मेला तुमचं प्रोडक्शन चालू होईल अशा हिशोबाने तुम्ही दोन महिन्याआधी त्याचं प्रोडक्शन घेऊ शकता. म्हणजे एक तर पावसाळी झेंडू आणि दुसरा टप्पा म्हणजे उन्हाळी झेंडू, या दोन टप्प्यामध्ये तुम्ही फेस्टिवल सीझनचा, मार्केटचा, मार्केटमध्ये कधी आवक असेल या गोष्टीचा विचार करून झेंडूची लागवड केली पाहिजे. तर पुढील एक प्रश्न बघा की फवारणीबद्दल सांगावे. तर झेंडूला सगळ्यात विशेष फवारणी म्हणजे करप्याची. ज्यावेळेस तुम्ही भरपूर प्रमाणात बाया लावून फुलं तोडतात त्याच्यानंतर तुम्हाला लगेच फुलं तोडल्या तोडल्या करप्याची फवारणी मारायची, कारण फुलं तोडली की ह्याच्यावर करप्या यायचं प्रमाण जास्त असतंय. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला पंधरा दिवसाला म्हणजे प्रत्येक अमावास्याला पौर्णिमेला, अमावास्याला पौर्णिमेला असं एक अळीची फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये बुरशीनाशक, त्याच्यामध्ये तुम्हाला एखादं टॉनिक सोडायचं आहे. आणि बाकीचं म्हणजे करप्या, करप्या आणि अळी हे दोन गोष्टी तुम्हाला दोन गोष्टीची काळजी घ्यायची झेंडूच्या प्रोडक्शनमध्ये. झेंडू म्हणजे ह्याला तुम्ही इंग्लिशमध्ये मारीगोल्ड हार्वेस्टिंग किंवा मारीगोल्ड फार्मिंग असं सुद्धा म्हणू शकता. आता बघा की खत आणि पाण्याचं नियोजन कसे करावे. तर मला वाटतं की तुम्ही ज्यावेळेस रोप लावता त्याच्यानंतर तुम्हाला ड्रीपनं किंवा एक आळवणी करून किंवा फवारायचं नोझल काढून तुम्हाला एक ड्रिचिंग स्वरूपात आपल्याला एकोणीस एकोणीस द्यायचं आहे आणि ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीसनं काय होतं की झाडाच्या शेंडे वाढतात, म्हणजे हाईट वाढते साधारण एक सोप्या भाषेत. त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस नंतर तुम्हाला बारा एकसष्ट शून्य शून्य म्हणजे बारा एकसष्ट द्यायचे ड्रीपद्वारा किंवा फवारायचं नोझल काढून किंवा एक तुम्ही ड्रीप तुम्ही जे तुम्हाला सोपं पडेल ते. सुरुवातीला एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिड, त्याच्यानंतर बारा एकसष्ट, त्याच्यानंतर बुरशीनाशक, बरोबर आहे. तीन खतं झाले. त्याच्यानंतर तुम्ही तेरा चाळीस तेरा देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही पंधरा पंधरा, दहा सव्वीस सव्वीस इतर रासायनिक खतं टाकू शकता. आता एक तर कुठपर्यंत आलंय आता खताचं झालं. आता पाण्याचं नियोजन कसं करावे. पाण्याचं म्हणजे तुम्हाला एक सबलाईन टाकून प्रत्येक चार चार फुटावर आपण जे अंतर ठेवलेलं आहे झेंडूचं तिथं आपल्याला एक ठीक सोळा एम एम, वीस एम एम, अठरा एम एम जे अस जे काय असेल ते तुम्हाला ड्रीप इरिगेशन आतरून पाण्याची सोय करायची. सुरुवातीला एक दोन तास एक दोन तास तरी तुम्ही दिवसभर चालू दिली. जूनमध्ये तर तुम्हाला पाय पा पाण्याची काही गरजच नाही, पण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला एक पाण्याची गरज लक्षात घेऊन एक सरासरी तास दोन तास तुम्हाला पाणी द्यायचं आहे. आणि जेव्हा तुमचे फुलं ह्या ह्या स्वरूपाला येतील त्याच्यानंतर तुम्हाला एक थोडंसं दोन तासाच्या थोडंसं जास्त पाणी चालू द्यायचं आहे.
तर चला बघा, आता पाण्याचं आणि खताचं नियोजन आपण सांगितलंय, खर्च आणि आता हिशोबाबद्दल सांगावे. तर मला वाटतंय झेंडूचं अर्थकारण लक्षात घेण्यासाठी हा प्रश्न खर्च आणि अर्थकारण, खर्च आणि हिशोब हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपण बसून देऊ आणि बसून एक प्रामाणिक डिस्कशन करू आणि गप्पा मारू की झेंडूचं अर्थकारण कसं आहे, झेंडूची शेती नेमकी करायची कशी आणि झेंडूचा पैसा आपलं ह्या फुलशेतीचा पैसा नेमका होतो का, इन ॲक्च्युअल लॉस होतो, प्रॉफिट होतो किंवा बाय डिटेल ज्या काही गोष्टी असेल त्या आपण बसून चर्चा करूया. चला तर चला आता एक झेंडूचं आपण झेंडू शेतीचं अर्थकारण लक्षात घेऊया आणि प्रॉफिटच्या आधी आपण खर्चाचं जे काही हिशोब आहे ते आपण लक्षात घेऊ. बघा आता आता खर्चाचं गणित लक्षात घ्या. शेतीची मशागत आणि भेसळ डोसला आपल्याला एक पाच हजार रुपये लागले. भेसळ डोसमध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस, पंधरा पंधरा, पोटॅश जे काय असेल ते तुम्ही कुठला पण रासायनिक खत टाकू शकतात. आणि मशागत म्हणजे जी काही नांगरणी असेल, काही त्याच्यानंतर रोटावेटर असेल, जे काही सगळं असेल ते म्हणजे मशागत आणि भेसळ डोसला पाच हजार रुपये. एक्झिस्टिंग आपलं ड्रीप आहे तरी पण ड्रीपचा आपण सरासरी एक आठ हजार रुपये खर्च धरू. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता रोपांचा खर्च बघा, आपले एक तीन हजार रुपये, त्याच्यामध्ये आपले अडीच हजार रुपये पिवळ्या कलरचे आणि पाचशे रुपये म्हणजे केशरी कलरचे अष्टगंधा, आणि अडीच हजार म्हणजे आपलं पिवळं पितांबर, पिवळी पितांबर व्हरायटी, आणि पाचशे म्हणजे अष्टगंधा, म्हणजे आपले टोटल तीन हजार रुपये. आणि प्रतिरोप बघा तीन रुपयाला, म्हणजे तीन हजार गुणिले तीन रुपये म्हणजे रोपांचा टोटल खर्च नऊ हजार रुपये. एक लागवड खर्च आपण चार बायाचा अडीचशे अडीचशे रुपयाचा एक दिवसाचा रोजाने धरू आपण, लागवड खर्च एक हजार रुपये. रासायनिक आणि ड्रिपच्या खताचा पूर्ण सीझनचा खर्च धरा एक सहा हजार रुपये. त्याच्यामध्ये तुमचे रासायनिक खतं असतील एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, झिरो झिरो पन्नास असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, सगळा सहा हजार धरा. आता पूर्ण सीझनचा फवारणी खर्च धरा दहा हजार रुपये. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधरा पंधरा दिवसाला तुम्हाला फवारणी घ्यायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही झेंडूची पूर्ण छाटून तोडणी करताल त्यावेळेस तुम्हाला करप्याची फवारणी घ्यायची. तर एक पूर्ण सीझनचा फवारणी खर्च दहा हजार रुपये. आता निंदन, म मजुरी, वाहतूक आणि इतर खर्च सगळ्या सीझनचा पंधरा हजार धरा. तुम्हाला दोन वेळेस दोन तीन वेळेस निंदन असेल, त्याच्यानंतर फुलं तोडायची जी मजुरी असेल, त्याच्यानंतर वाहतूक असेल, मार्केटला नेण्याचा खर्च आहे, तर सगळा पंधरा हजार शेवटपर्यंत, गाडीचं भाडं असेल, म्हणजे टोटल इन्व्हेस्टमेंट बघा या तीन हजार चौदा गुंठ्यामध्ये आपल्याला ह्या तीन हजार रोपायची एक चोपन्न हजार रुपये आपली एक राऊंड फिगर एक पन्नास हजार रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट लक्षात घेऊ शकतात, बरोबर आहे. मग आता पन्नास हजार आपले पैसे गेलेत, आपली इन्व्हेस्टमेंट लागली आपली या शेतीला, तर आता हिशोब बघू आपला प्रॉफिट आपलं होतंय कसं. तर बघा आता आता बघा पावसाळी जर झेंडू केला तर प्रत्येक झाडाला दोन किलो फुलाचं प्रोडक्शन निघतं आपलं. आणि जर उन्हाळ्यात जर तुम्ही झेंडूचं प्रोडक्शन घेतलं तर प्रत्येक झाडाला सरासरी एक किलो फुलं निघतात. पावसाळी झेंडूचं दोन किलो, आणि जर तुम्ही मार्च एप्रिलच्या टाईमला जर तुमचा झेंडू त्या टाईमला जर तुम्ही केला किंवा त्या टाईमला तुम्ही हार्वेस्टिंगला म्हणजे निघाला तर त्यावेळेस एक किलो प्रत्येक झाडाला शेवटपर्यंत फुलं निघतात. मग आता पावसाळी झेंडूला दोन किलो प्रत्येक झाडाला जर आपण फुलं धरले तर बघा तर बघा आता टोटल प्रोडक्शन आपलं तीन हजार झाडाचं सहा हजार किलो प्रोडक्शन बघा. तर राऊंड फिगर आपण पाच हजार पकडूयात. काही झाडं मोडली किंवा काही झाडाचं जर्मिनेशन झालं नाही किंवा काही झाडाला कमी निघाला माल, तर राऊंड फिगर आपलं पाच हजार किलो माल आपला लक्षात घ्या पूर्ण सीझनचा. आलं का लक्षात बघा, तीन हजार झाडं, प्रत्येक एका झाडाला दोन किलो प्रोडक्शन म्हणजे तीन हजार गुणिले दोन किलो म्हणजे टोटल प्रोडक्शन आपलं सहा हजार किलो. आपण राऊंड फिगर पकडले पाच हजार किलो. आता समजा तीस रुपये जर तुमच्या भावानं तुम्ही शेवटपर्यंत ऑन अन ॲव्हरेज फुलाची विक्री केली तीस तीस रुपये किलो, तर पाच हजार किलोची तीस रुपयाच्या भावानं होतात एक लाख पन्नास हजार रुपये. बरोबर आहे, तुम्ही कॅल्क्युलेशन करा. जर समजा शेवटपर्यंत तुम्ही किंवा ऑन अन ॲव्हरेज काही पन्नासने दिले, काही शंभरने दिले किंवा काही तीसने दिले, चाळीसने दिले, जर तुम्ही शेवटपर्यंत ऑन अन ॲव्हरेज जर काढला, त्याचा हिशोब काढला आणि जर तुम्ही चाळीस रुपये रेट धरला तुमच्या फुलांचा, तर पाच हजार किलो गुणिले चाळीस म्हणजे दोन लाख रुपयाचं तुमचं फुलाचं प्रोडक्शन होतं. जर पन्नास रुपयाच्या भावानं तुम्ही जर फुलं विकले तर पाच हजार किलो गुणिले पन्नास तुम्ही कॅल्क्युलेशन करा, अडीच लाख रुपये होतात. आणि शंभर रुपयाच्या जर भावानं तुम्ही फुलं विकले किंवा फुलांचं तुमचं जो जे काही प्रोडक्शन निघालं ते काढलं तर पाच हजार किलो गुणिले पन्नास म्हणजे दोन लाख पन्नास हजार रुपये. आपलं पाच हजार किलो गुणिले शंभर म्हणजेच शंभर रुपये रेट, तर एक पाच लाख रुपये. तर हे तुमचं झेंडूचं झालं अर्थकारण. म्हणजे पन्नास रुपयाच्या भावानं पाच हजार किलो गुण म्हणजे गुणिले पन्नास म्हणजे अडीच लाख रुपये आणि शंभर रुपयाच्या रेटने होतात तुमचे पाच लाख रुपये तीन हजार झाडांचे. तर हे झालं झेंडूचं अर्थकारण. आता ह्या पाच लाखामधले तुम्ही पन्नास हजार रुपये मायनस करा आपले इन्व्हेस्टमेंटचे आणि बाकी जे काही उरन ते तुमचा निव्वळ नफा. हे झालं झेंडूचं अर्थकारण. पण झेंडू शेती खरंच फायदेशीर आहे का? तर ह्याचं उत्तर आहे शंभर टक्के आहे. तर फक्त तुम्ही मार्केटचा डिमांड आणि सप्लाय हे जे सिद्धांत आहे ह्याचा विचार करून, फेस्टिवल सीझनचा विचार करून तुम्ही झेंडूची शेती केली पाहिजे. आणि जर तुम्ही अल्टरनेट म्हणजे समजा भाव लागू न लागू, जर द जर तुम्ही प्रत्येक वर्षी जर झेंडूचं आप आपण जसं घेतो त्याप्रमाणे जर प्रोडक्शन घेत असाल तर झेंडूची शेती शंभर टक्केच परवडते. लॉस तर होतच नाही, आपल्याला फायदा कमी होईल. पण कसं आहे, शेतीचा एक अजून एक फायदा आहे बघा. जर तुम्ही फुला फुलशेती केली, गलांडा केला, झेंडू केला, तर असं आहे की तुमचं जे दुसरं जे फळशेती आहे, जी फळबाग आहे, ती जास्त डेव्हलप होते ह्या झेंडूमुळं. आता लोक मिरचीची बाग लावली की ते आपले मिरचीचा प्लॉट लावले की त्याच्या भोवती आपले दहावीस झाडं झेंडूचे टाकून देतात, कांद्याचे लावले की दहावीस झाडं टाकून देतात. मग झेंडू का? तर बाकी पिकावर येणारे जे रोगराई ते झेंडू स्वतः आपल्या झाडावर घेत आहे त्याच्यामुळं. आणि जे पॉलिनेशन जे असतं निसर्गामध्ये जे मधमाशा ह्या झाडावरचं त्या झाडावर, त्या झाड जे काय म्हणतो त्याला आपण पॉलिनेशनला परागीकरण म्हणतात मराठीमध्ये, जे परागीकरण जे होतंय ते सगळ्यात जास्त ह्याचा मेजर रोल आहे झेंडू शेतीचा. त्याच्यामुळे मला वाटतं झेंडूचं प्रोडक्शन तुम्ही प्रत्येक वर्षी घेतलं पाहिजे, प्रॉफिटचा हिशोब न करता. बाकी तुमचं बाकी फळशेती डेव्हलप, फळबाग डेव्हलप होण्यासाठी किंवा बाकी पिकं चांगली येण्यासाठी तुम्ही या शेतीचा विचार करायला पाहिजे. तर मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आपण एक बेसिक आणि एक तुमच्यासोबत एक गप्पा गोष्टी मारायच्या म्हणून म्हणून आपण एक हा प्रामाणिक व्हिडिओ आपण बनवायचा एक विचार केला आणि आपण आज वेळ भेटल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला. तर मला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. जर तुम्हाला इतर कुठले प्रश्न काही निर्माण झाले असेल तर ते मला खाली कमेंट करा. त्या प्रश्नाचं जितकं शक्य होईल तितकं मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करतो.